नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यातील बारा सर्वसेवा सोसायट्यांचा शंभर टक्के वसुली झाल्याबद्दल जत येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान चेअरमन मानसिंगराव नाईक यांच्या शुभहस्ते त्यांचा जंगी सत्कार झाला. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक सर्व सेवा सोसायट्यांनी चांगली कामगिरी यावर्षी केलेली आहे. या तालुक्यातील बारा सर्व सेवा सोसायट्यांनी बँक व मेंबर पातळीवरती शंभर टक्के वसुली केलेली आहे. त्यानिमित्ताने जत येथे एक भव्यदिव्य असा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन मानसिंगराव नाईक यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रम सावंत, सर्वसेवा सोसायटीचे विद्यमान संचालक मनसूरभाई खतीब, राम सरगर यांच्या उपस्थितीमध्ये, अनेक जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार यावेळी संपन्न झाला. जत तालुक्यामध्ये एकूण बारा सर्वसेवा सोसायट्यांचा सत्कार झाला. यामध्ये आसंगी जत सर्वसेवा सोसायटी आसंगी, दानेश्वरी विकास सर्वसेवा सहकारी सेवा संस्था गुड्डापूर, उंटवाडी सर्वसेवा सहकारी सोसायटी उंटवाडी, सोरडी सर्वसेवा सोसायटी सोरडी, दरीकोणूर सर्वसेवा सोसायटी दरीकोणूर, हिवरे सर्वसेवा सोसायटी हिवरे, हनुमान सर्वसेवा सोसायटी बागेवाडी, बसरगी सर्वसेवा सहकारी सोसायटी बसरगी, कैलासवासी तम्मा तुकाराम करांडे विविध कार्यकारी विकास सोसायटी लिमिटेड करेवाडी तिक्कोंडी तालुका जत. यानंतर बँक व मेंबर पातळीवरती शंभर टक्के वसुली झालेल्या या सर्व सेवा सोसायटी आहेत. त्यामध्ये श्री जय हनुमान विकास सोसायटी उमराणी, सनमडी सर्वसेवा सहकारी सोसायटी लिमिटेड सनमडी, श्री महादेव विकास सर्वसेवा सोसायटी रावळगुंडवाडी या बारा सर्वसेवा सोसायट्यांनी शंभर टक्के वसुली केल्याबद्दल त्यांचा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. या सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सचिव यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या गावातील अनेक नागरिकांनी सुद्धा या सर्व सोसायट्यांचे विशेष आभार मानले. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.